विविध धरणातून विसर्ग झाला कमी, पुरापासून सुटकेची हमी. गेले 2-3 दिवस पावसाने पूर्ण उघडीप दिल्यानं शुक्रवारपासून कोयना, वारणा धरणातून सुरू असलेला विसर्ग कमी करण्यात आला. यामुळे शिरोळ तालुक्यातील कृष्णा पंचगंगा नदीची पाणी पातळी झपाट्याने कमी होऊ लागली. शुक्रवारी 1 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजल्यापासून कोयना धरणाचे 6 वक्र दरवाजे 2 फुटावरून खाली करून पूर्णपणे बंद करण्यात आले. आता यातून मात्र धरण पायथा विद्युतगृहातील एकूण 2100 क्युसेक एवढाच विसर्ग नदीपात्रात करण्यात येतोय. वारणा धरणातूनही शुक्रवारी सकाळी 8 वाजता सुरू असलेला एकूण 8536 क्युसेक विसर्ग सकाळी 8-11 वाजल्यापासून कमी करून तो 4470 क्युसेक करण्यात आला. राधानगरी धरण क्षेत्रातील पाऊसमान कमी झाल्यानं धरणाचे सर्व स्वयंचलित दरवाजे बंद झालेत. विद्युत गृहातून एकूण 1500 क्युसेक एवढाच विसर्ग नदीपात्रात सुरू आहे. कोयनेसह वारणा, राधानगरी धरणातून विसर्ग बहुतांशी कमी झाल्यामुळे शिरोळ तालुक्यातील कृष्णा पंचगंगेच्या पाणी पातळी झपाट्याने कमी होते. शुक्रवारी सकाळी 8 वाजता राजापूर धरणाजवळ पाणी पातळी 35 फूट होती, ती सायंकाळी 5 वाजता 33 फूट झाली. नरसेवाडीजवळ सकाळी पाणी पातळी 44 फूट 6 इंच होती, ती सायंकाळी 43 फूट 3 इंचांवर आली. यानुसार तालुक्यातील कृष्णा पंचगंगेचा पूर उसरण्यास सुरुवात झाली आहे. हवामान खात्यानं ऑगस्ट महिन्यात पावसाचं प्रमाण कमी असल्याचा अंदाज वर्तवला. यामुळे प्रत्येक वर्षी ऑगस्ट महिन्यात शिरोळ तालुक्यात येणाऱ्या पुरापासून सुटकेची नदीकाठावरील नागरिकांना एक प्रकारे हमी मिळाली. तरीही मागील 4-5 वर्षाचा अनुभव पाठीशी असल्यानं येथील नागरिकांमध्ये 15 ऑगस्टपर्यंत पुराची हुरहुर मनात राहणारच आहे. शिवार न्यूजसाठी अनिल जासूद.